निळ्या रक्ताची धमक आहे, निळ्या रक्ताची धमक आहे, बघ स्वाभिमानाची आग आहे, बघ स्वाभिमानाची आग आहे. घाब घाबरू नको कुणाच्या बापाला, तू भीमाचा वाघ आहेस, तू भीमाचा वाघ आहेस. डॉक्टर babasahebambedkar यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जगातील शंभरपेक्षा अधिक देशात आंबेडकरांची जयंती साजरी केली जाते. स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री, भारतीय घटनेचे शिल्पकार तसेच प्रख्यात कायदेपंडित डॉक्टर babasahebambedkar हे अस्पृश्य समाजाची अस्मिता जागवणारे पहिले महामानव होते. डॉक्टर babasahebambedkar यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव मध्ये झाला होता. साइकिल चलानी है तो पैडल मारना पड़ता है, साइकिल चलानी है तो पैडल मारना पड़ता है, भीम जी की याद आई तो नागपुर जाना पड़ता है, भीम जी की याद आई तो नागपुर जाना पड़ता है. डॉक्टर babasahebambedkar हे त्यांच्या आईचे नाव भीमाबाई होते तर वडिलांचे नाव सुभेदार होते. ते सुभेदार रामजी मालोजी सपकाळ यांचे पुत्र होते. डॉक्टर babasahebambedkar यांना संविधानाच्या मसुदा समिती समितीचे अध्यक्ष म्हणून नियुक्त करण्यात आले. तेथे अनुसूचित जातीचे प्रतिनिधी म्हणून निवडले गेले आणि भारतीय संविधानाचे मसुदा समितीचे अध्यक्ष बनले. आज का दिन है बड़ा महान, आज का दिन है बड़ा महान, बनकर सूरज चमका हर एक इंसान. आज का दिन है बड़ा महान, बनकर सूरज चमका हर एक इंसान. कर गए सबके भले का ऐसा काम, बना गए हमारे देश का संविधान, बना गए हमारे देश का संविधान. डॉक्टर babasahebambedkar यांच्याकडे बत्तीस डिग्री होत्या, नऊ भाषाचं ज्ञान होतं. ते एकोणीसशे आठमध्ये मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले आणि त्यांनी दलितांच्या हक्कासाठी काम केले. दलित बौद्ध चळवळीला प्रेरणा दिली. अस्पृश्य लोकांविरुद्ध होणारा भेदभाव नष्ट करण्यासाठी चळवळ उभारली. मोजू तरी कशी उंची तुझ्या कर्तव्याची, मोजू तरी कशी उंची तुझ्या कर्तव्याची, तू जगायला शिकवली व्याख्या माणसातल्या माणुसकीची, माणसातल्या माणुसकीची. आभाळाला हात लावायचा असेल तर अगोदर स्वतःची उंची वाढवली पाहिजे. आभाळाला हात लावायचा असेल अगोदर स्वतःची उंची वाढवली पाहिजे. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातला भारत निर्माण करायचा असेल तर त्यांचे विचार आपण स्वीकारले पाहिजे. डॉक्टर babasahebambedkar यांच्या स्वप्नातला भारत स्वप्नातच नाही तर तो आपल्याला प्रत्यक्षात निर्माण करायला हवा. डॉक्टर babasahebambedkar म्हणाले होते, शेतीला उद्योगाचा दर्जा दिला पाहिजे, दर्जा दिला पाहिजे आणि त्यांच्या उत्पादनाला आपण भाव द्यायला हवा. नाहीतर एक दिवस असा येईल की शेतकऱ्यांना आत्महत्या करावी लागेल. त्यासाठी तमाम शेतकऱ्यांना आणि सरकारनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार प्रदर्शित केलेले आहेत, त्यांचा अंगीकार करणे ही काळाची गरज आहे. बाबासाहेबांमुळेच प्रत्येक भारतीयांना मतदान करायचा अधिकार मिळाला.
कित्येक देशामध्ये स्त्रियांना, गरिबांना, खालच्या जातीच्या लोकांना मताधिकार नव्हते. त्यासाठी भारतीय भारतातल्या भार भारतासारख्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे ह्यांच्या ह्यांच्यासाठी ह्यांना ह्यां ह्यांच्यासाठी भारत भारतात भारतातील संविधान मिळाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लहानपणापासून खूप हुशार होते. त्यांना लहानपणापासूनच खूप अभ्यास करण्याची खूप आवड होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अस्पृश्यतेचे समर्थन करणारे मनुजातीचे दह दहन केले. नाशिक येथे कालराम मंदिरा मंदिराचा कालराम मंदिरांचा काळाराम मंदिरांचा सत्याग्रह केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांना ह्यांनी दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस राज्यघटना आपले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांनी लिहिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांनी खूप लहानपणापासून खूप कष्ट केलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लहानपणापासूनच खूप मेहन मेहनती आणि खूप जिद्दीने काम केलेले आहेत. त्यांनी खूप कष्ट केलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना यांना असा भारत अपेक्षित आहे की जिथे तथागत गौतम बुद्ध ह्यांचे विचार असतील तेथे त्यांचे त्यांचे विचार अंगीकृत केले पाहिजे. ही सर्वां ही काळ ही सर्वांना काळाची गरज आहे. विरुद्ध लढायला शिकवले, शिक्षणाचं महत्त्व समजावून सांगितले, मान वर करून जगायला शिकवले. त्या काळात स्त्रियांना अधिक बाहेर न जाण्याचा अधिकार नव्हता. ते आज पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ काम करतात. ते फक्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मृत्यू सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन साली झाला. अंगूर के अंगूर के बगीचे में अंगूर लटकते हैं, अंगूर के बगीचे में अंगूर लटकते हैं, भीम जी की याद आई तो आज ही आंसू टपकते हैं, आज ही आंसू टपकते हैं. नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमा प्रेमाला, नमन त्या ज्ञानदेवताला, नमन त्या ज्ञानदेवताला, नमन त्या महापुरुषाला, नमन ह्या आपल्या बाबासाहेबाला, नमन ह्या आपल्या बाबासाहेबाला. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा गृहमंत्र दिला. जय भीम.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे, स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. Spectrumacademy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.